नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार या चॅनलमध्ये आपलं परत एकदा सहर्ष स्वागत करत आहे. <clears throat> तर मित्रांनो, आता भरपूर दिवस झाले मी पण काय बागेत आलो नव्हतो, थोडीशी कामं होती, इलेक्शनचा पिरियड होता आणि आमदारकीचे थोडंसं इलेक्शन होतं. तर मित्रांनो, आता आज तारीख आहे 1 डिसेंबर 2024. आपण ह्या वर्षाची सफरचंदच्या छाटणीला सुरुवात केलेली आहे मित्रांनो, कारण आपण 3 वर्ष झालं प्रयत्न करत आहोत की आपलं मार्केटला कसं फळ जाईल या उद्देशाने आपण प्रयत्न करत आहोत मित्रांनो. परंतु आपल्याला थोडंसं फळं लागली, कलरिंग आलं, टेस्टिंग झालं, हे चांगले झाल्या गोष्टी, परंतु उत्पन्नाचं साधन म्हणून अजून अद्यापही आपण ह्याच्यावरती प्रयत्न करत आहोत. अजून आपला माल मार्केटला गेलेला नाही. तर मित्रांनो, आता आज चौथं वर्ष सुरू म्हणजे चौथ्या वर्षाची छाटणी सुरू झालेली आहे. तर ही तिसरी छाटणी म्हणावं लागेल. तर मित्रांनो, यापूर्वी आपण 22 नोव्हेंबर ह्यावेळेस पण छाटणी केली होती. त्यावेळेस आपण डिसेंबरच्या अवकाळी पावसाचा आपल्याला फटका बसला होता आणि त्यानंतर आपण 15 डिसेंबर रोजी छाटणी केल्यानंतर जानेवारीमध्ये मकर संक्रांतीला फुलं निघली आणि त्यावेळेस पण आपल्याला धुक्याचा फटका बसला आणि झाडाची पूर्णपणे फुलगळ झालेली होती. त्यावेळेस पण काय मित्रांनो आपल्याला यश आलेलं नाही. आता धुकं आणि पाऊस याचा अंदाज घेऊन आणि बदलतं वातावरण ह्यामुळे मित्रांनो आता आपण काय ठरवलेलं आहे की 1 डिसेंबरला आपण झाडांची छाटणी करायची, जेणेकरून 22 दिवसानंतर ज्यावेळेस आपल्या झाडाला फुलं निघतील त्यावेळेस कोणत्याही प्रकारच्या वातावरणाचा आपल्यावरती इफेक्ट होणार नाही. सध्या थंडीचे दिवस पण खूप छान पद्धतीनं थंडी पडत आहे. कमीत कमी 200 तास चिलिंग हॉर्स लागतात सफरचंदसाठी आणि 125 मिलीमीटर पाऊस वर्षभरामध्ये अपेक्षित असतो. तर मित्रांनो, आजच्या दिवशी आपण आता सफरचंदची छाटणी करत आहोत आणि छाटणीनंतर कसं असतं, 22 दिवसानंतर झाडावरती फुलं येत असतात आणि तिथून पुढे एक साधारण 72 तासाच्या आतमध्ये परागीभवन होणं खूप गरजेचं असतं. आता बघा, आज जर आपण छाटणी केली 1 तारखेला तर साधारण 2 ते 3 दिवस जातील आपली छाटणीमध्ये. तर तिथून पुढं कसं होईल, 23 तारखेला म्हणजे साधारण 24-25पर्यंत आपल्याला झाडाला फुलं लागतील आणि तिथून 1 ते 2 दिवसामध्ये परागीभवन होण्याची गरजेचं असतं. आणि आता हे कसं आहे, hrmn99 असेल, डोरासेट असेल, अन्ना असेल, ग्रीनी स्मिथ असेल, ह्या आपल्याकडच्या ज्या व्हरायटी आहेत त्या सेल्फ पोलिनेशनच्या आहेत, परंतु परागीभवन हे मधमाशी असणं खूप अपेक्षित असतं मित्रांनो. आणि आता ह्या पिरियडमध्ये कसं आहे, छाटणी आता आपण सुरू केलेली आहे आणि एकदा सेटिंग झाल्यानंतर मित्रांनो परत काय एवढा इफेक्ट होणार नाही. तर आता आज मित्रांनो आपण छाटणी करताना काय करणार आहे, हा जो झाडाचा शेंडा आहे ह्याच्या फक्त शेंड्याकडील जी दोन ते 3 पानं आहेत ना मित्रांनो, हो का, ह्या फॉर एक्झाम्पल ह्या ठिकाणी घ्या, हो का, हे ह्या ठिकाणी तर हा झाडा शेंडा जो आहे ना तो आपण इथून पिंच करत आहोत मित्रांनो. 2 ते 3च पानं ही वरची 4-5 पानं आपण काढून टाकत आहोत. का तर गेल्यावर आपण छाटणी केली ती 1/3मध्ये छाटणी केल्यानंतर मित्रांनो झाडाची हो का या पद्धतीनं खूपच फटे जळालेले आहेत. तर आता ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो काय दाखवतोय, आता हा फटा हो का ह्या ठिकाणी होता, या ठिकाणी हा फटा होता आणि आता हे फटा तोडल्यानंतर ह्याच्यामध्ये काय प्रक्रिया म्हणजे ह्याच्यामध्ये काय गोष्ट घडलेली आहे ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हो हे पहा, बघा मित्रांनो, ह्या ठिकाणाहून पहा, तुम्हाला याच्यावरती भुसा पडलेला दिसत असेल. बघा हे पानावरती वगैरे, बघा हे खराब झालेली पानं आहेत, त्या ठिकाणी भुसा पडलेला आहे. बघा ह्या ठिकाणी ही लाकूड पूर्णपणे वाळलेलं आहे. तर ह्या वाळलेल्या लाकडामध्ये मित्रांनो हो हे ठिकाणी पहा, आता तुम्हाला दाखवतो. ही एक हातामध्ये मोबाईल धरतो बरं का मित्रांनो. बघा आतमध्ये आता हे लाकूड पाडतो मी. तर हे पहा मित्रांनो, आळीने पांढरी आळी आतमध्ये तुम्हाला दिसत असेल. खोडकिडा जो असतो तो कसा असतो मित्रांनो, आपल्या भगव्या कलरचा असतो आणि त्याच्या अंगावरती केस असतात. आता मित्रांनो ह्या ठिकाणी पहा, पांढरी आळी आहे आणि ही पूर्णपणे झाडाचे जे फटे आहे ते आतून पूर्णपणे त्याचा भुसा काढत चाललेले आहे. आता ह्या आळीला बाहेर काढतो मित्रांनो, तुम्हाला दिसत नाही आहे. बघा मित्रांनो, बाहेर आली, थोडंसं आदळ होतं. हो हे तुम्हाला दिसते का पहा, कुठे गेली, थांबा मित्रांनो, तर पाहूयात. आता खाली पडली. हो ही या पद्धतीनं आळी आहे मित्रांनो, पांढऱ्या कलरचे आहे, गिरमिटासारखं त्याला गोल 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 असे खचे आहेत त्या आळीला. हो ही जी आळी आहे ना, ही पूर्णपणे हो यामध्ये फाट्यामध्ये असं वाळल्या जाते आणि छिद्र करून आतनं पूर्णपणे भुसा काढून घेते. आणि आपण पवा वाजवतो का आतमध्ये कसा मोकळा भाग असतो त्या पद्धतीनं हे अतिशय डिझाईन कलाकृतीप्रमाणे कोरती बरं का. तर हो का ही एकंदरीत ही सफरचंदमध्ये येणारी आळी आहे. आता तुम्हाला साधारण हा 1 डिसेंबर 2024 म्हणजे साधारण नोव्हेंबर महिन्यात हिने ह्याच्यावर प्रादुर्भाव करण्यास सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो यासारख्या सफरचंदवरती समस्या येत असतात. मग ह्यासाठी कसं होतं मित्रांनो, वर्ष महिन्यातून एक वेळा कंपल्सरी तुम्हाला बुरशीनाशकाचा आणि एक कीटकनाशकाचा कंपल्सरी हात हा घ्यावाच लागणार आहे. तर मित्रांनो चला, तुम्हाला परत एकदा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन येईल. छाटणीचा पण एक व्हिडिओ टाकतो मित्रांनो. आपण हार्ड छाटणी करणार नाही, यावरनं पूर्णपणे सॉफ्ट छाटणी करणार आहे. फक्त झाडाकडचे जे 2-3 पानाचे जे फटे आहेत फक्त तेवढा सेप देऊन सोडून देणार आहे. का तर जास्त छाटणी केल्यानंतर झाडं डॅमेज होत आहेत, त्यामुळं आपण निश्चितच हार्ड छाटणी करणार नाही. बघा मित्रांनो, हे जे 2-3 पान असतात ना, ह्या 2-3 पानामधून फक्त इथून या ठिकाणाहूनच फाटा कट करून सोडून देणार. तर चला मित्रांनो, परत भेटू एका नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. आपला शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद.